हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर उद्या आहे मौनी अमावस्या. तर ही खूप मोठी अमावस्या आहे. आपण म्हणतो मौनम सर्वार्थ साधनम, त्या प्रकारे उद्याची अमावस्या खूप मोठी अमावस्या आहे. सर्वसिद्धी योग उद्याच्या अमावस्येला बनत आहे. त्याचबरोबर शिवसाधना योगसुद्धा उद्याच्या अमावस्येला बनत आहे. खूप मोठी अमावस्या आहे आणि त्या दरम्यान आपल्याला माहिती आहे अमावस्या आणि मा कालीची पूजा यांचा एक घनिष्ठ संबंध आहे. आणि त्याचबरोबर उद्याचे दिवशी काही तांत्रिक क्रिया ही खूप मोठ्या प्रकाराने होत असतात. प्रत्येक अमावस्येला नेगेटिव्ह ऊर्जांचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात वाढत असतो. त्याचबरोबर पॉझिटिव्ह ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा ही खूप चांगल्या प्रकारे कार्य करताना आपल्याला दिसून येत आहे. तर जे कोणी स्पिरिच्युअल जर्नीमध्ये आहेत, आध्यात्मिक जर्नीमध्ये आहेत, तसेच जे कोणी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहेत, सोलमेट जर्नीमध्ये आहेत किंवा इतरही अजूनही कुठल्या आध्यात्मिक जर्नीमध्ये आहे, तर त्यांच्यासाठी उद्याचा दिवस खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. तर त्यासाठी <coughs> आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही संदेश मा कालीकडून घेत आहोत, तसेच त्याचबरोबर काही संदेश आपण अँसेस्टरकडूनही घेत आहोत. उद्याच्या दिवशी तुमच्या जीवनामध्ये जे काही बदल घडत आहे उद्यापासून, त्यामध्ये बहुतेक जास्त प्रमाणात प्रभाव असणार आहे तुमच्या अँसेस्टर्सचा, तुमच्या पितृंचा, तुमच्या पूर्वजांचा. त्याबरोबर मा कालीचे जे कोणी भक्त आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की मिळणार आहे. जर तुम्ही मा कालीचे भक्त आहात तर तुम्हाला हा व्हिडिओ उद्याच्या दिवशी मिळाला असेल तर नक्कीच तुम्हाला like, share, subscribe and comment सुद्धा जय मा काली म्हणून करायची आहे. तर let's see, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया <coughs> मा काली तुम्हाला काय संदेश देत आहे. ॲक्च्युली मी माहेरी आले आहे, माझ्या जरा माझी तब्येत बरी नव्हती, सो बट काही संदेश असतात जे देणं महत्त्वाचं असतं. सो let's see, सुरुवातीला आपण मा कालीकडून काही संदेश घेत आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जय मा काली म्हणून कमेंट करा. Let's see, जय मा काली, ओम नमः शिवाय. One more message. Okay okay. तर मा काली आणि भद्रकाली हे कालीचेच दोन रूप आहेत. आपल्याला माहिती आहे काली जी आहे मा काली ती आपली आई आहे, सर्वांची आई आहे. सो ती आपल्याला प्रोटेक्ट करते, सतत प्रोटेक्ट करते. परंतु ज्यावेळेस भद्रकाली स्वरूपात जेव्हा कार्ड्स निघतात त्यावेळेस एनर्जी जी असते ती डिस्ट्रॉईंगची असते, म्हणजे विध्वंसाची एनर्जी असते. सो असू शकतं धुमावतीचंही कार्ड आहे. सो धुमावती अँड भद्रकाली येथे इंडिकेट करत आहे. असू शकतं तुम्ही मागील काही दिवसांपासून खूप साऱ्या ट्रिगर्समधून जात आहात. म्हणजे असं काही घटना घडून गेलेल्या आहे तुमच्या जीवनामध्ये जे की शत्रूंनी खूप जास्त कारवाया केलेल्या आहेत तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती, जसे तुमचे जे कोणी रिलेटिव्स आहेत, जे तुमचे जवळचे आहेत, प्रियजन आहेत, तुमचे लव्ह रिलेशनशिपमधील आहेत, तुमचे सोल कनेक्शनमधील लोक आहेत, त्यांच्यावरती जो काही डेव्हिल अटॅक्स बऱ्याच दिवसापासून एक सात आठ दिवसापासून होत आहे. सो त्यामध्ये बहुतेक असू शकतं काहींची एनर्जी खूप जास्त डिस्ट्रॉईंग आहे, एक टॉवर मुवमेंट त्यांच्या जीवनामध्ये घडून गेलेला आहे आणि तुम्ही बऱ्याच दिवसापासून डिवाइनला प्रार्थना करत आहात की शत्रूंचा संहार का होत नाहीये, शत्रूंना पीडा का होत नाही, शत्रूंना त्यांच्या कर्माची फळं का मिळत नाहीये. तर नक्कीच येथे दिसून येत आहे, जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर त्यामध्ये मा भद्रकाली तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू ॲश्युअर करत आहे, जे कोणी तुमचे शत्रू आहेत त्यांचा लवकरच विनाश होताना आपल्याला दिसून येत आहे. जी घटना तुमच्या जीवनामध्ये त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जे की तुम्हाला त्रास व्हावा अशी एक परिस्थिती निर्माण केली गेली, तर मा धुमावती आता त्यांना सोडणार नाही. मा धुमावती ज्या ज्या वेळेस कार्ड्समध्ये येते, त्या त्या वेळेस रिडिंगमध्ये येते, त्या त्या वेळेस आपल्याला हे समजतं की जशा प्रकारे तुमचं जीवन संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला गेला, त्याच प्रकारची आता सिच्युएशन तुमच्या शत्रूंच्या जीवनामध्ये पुढील काही काळामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. कारण की असू शकतं ज्यांनी जे जे ह्या व्हिडिओशी कनेक्टेड आहे, ह्या चॅनलशी कनेक्टेड आहे, काहींना मी मागेही सांगितलं होतं काली यंत्राची स्थापना त्यांच्या घरामध्ये त्यांनी करायला हवी आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे बऱ्याच लोकांनी त्यांच्या घरामध्ये काली यंत्राची स्थापना केलेली आहे. भुवनेश्वरी देवी येथे इंडिकेट करत आहे, जी आपण गृहलक्ष्मी म्हणतो. भुवनेश्वरी देवी मीन्स गृहलक्ष्मी, जी आपली घरातील लक्ष्मी आहे. ते घरातील लक्ष्मी जेव्हा घरामध्ये एखादं यंत्र स्थापन करते त्यावेळेस त्याचा प्रभाव जो असतो तो दुगना चौगुना म्हणजे दुप्पट चौपट होतो. सो डबल फोर्सनी तुमच्या घरामध्ये आता पॉझिटिव्ह ऊर्जा कार्य करत आहे, सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये कार्य करताना आपल्याला येथे दिसून येत आहे. Because of तुम्ही त्या जे काही नेगेटिव्ह घटना होत्या, जे काही निगेटिव्ह पीपल होते तुमच्या घरामध्ये, जे काही कार्मिक सिच्युएशन होते, कार्मिक लोक होते, त्यांच्याशी तुम्ही दोन हात केलेले आहे, डबल पॉवरनी तुम्ही लढलेले आहात, तुम्ही स्टँड घेतलेला आहे आता, आणि दुष्ट शक्ती यांच्या विरुद्ध जो काही तुम्ही स्टँड घेतलेला आहे त्यामध्ये भद्रकालीनीही तुम्हाला साथ दिलेली आहे. जेव्हा आपल्यासोबत कोणीही नसतं त्यावेळेस भद्रकाली मा मा काली, तिचे दोन रूप आहेत. सो एकच देवी आहे परंतु रूप दोन आहेत. सो येथे दिसून येत आहे की आज माझ्याजवळ काय आहे, सो हे स्पिरिट ॲनिमल आहे. So cat is a spirit animal आणि रिडिंग करताना ते इथे येऊन बसला आहे. सो नक्कीच आपल्यावरती स्पिरिट ॲनिमलची सुद्धा येथे कृपा होत आहे. जे जे तुमचे स्पिरिट ॲनिमल्स आहेत त्यांना नक्की तुम्हाला thank you म्हणायचं आहे, ग्रॅटिट्यूड पे करायचा आहे. सो नक्कीच येथे दिसून येत आहे जे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे <coughs> तर त्यांच्या घरामध्ये त्यांनी जेव्हा यंत्राची स्थापना केली, काली यंत्राची स्थापना केली, ज्यांनी केली असेल त्यांच्यासाठी, ज्यांनी करणार आहे त्यांच्यासाठी येथे दिसून येत आहे मा भुवनेश्वरी म्हणजे तुमची गृहलक्ष्मी सुद्धा तुमच्यावरती कृपा करत आहे. या अमावस्येमध्ये तुमच्या जीवनामध्ये आपल्याला काही बदल, चांगले पॉझिटिव्ह बदल धनाच्या संदर्भात सुद्धा होताना दिसून येत आहे. जे जे कोणी आर्थिक अडचणीमध्ये आहे त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला धन येताना दिसून येत आहे. भुवनेश्वरी देवी ही आपल्याला दिसून येत आहे, खूप जास्त वैभवशाली आहे, लक्झुरियस लाईफ इंडिकेट करते भविष्याच्या दृष्टीने. सो येथे दिसून येत आहे तुमच्या भुवनामध्ये तुमच्या घराची जी देवी आहे, एक आपण वास्तुपुरुष म्हणतो तशी गृहलक्ष्मी सुद्धा असते, तर त्या प्रकारची येथे दिसून येत आहे. गृहलक्ष्मीची एनर्जी तुमच्यामध्ये सुद्धा आहे, तुमच्यामध्ये सुद्धा तुम्ही घरातील लक्ष्मी आहात. सो तुमच्या तुमच्या पायगुणाने म्हणू आपण किंवा तुमच्या तील पॉझिटिव्ह एनर्जीने तुमच्या घरामध्ये धनाची वृद्धी होताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading, it's a true sign. And बॉटमची energy मा कालीची आहे, तर नक्कीच येथे मा काली या व्हिडिओ थ्रू आपल्याला इंडिकेट करत आहे, ज्यावेळेस तुझ्यासोबत कोणीही नव्हतं, ज्यावेळेस तुझी एनर्जी डिस्ट्रॉय केली गेली, शत्रूंनी कारवाया केल्या, तुला दुखावण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस अंतातून सुद्धा, त्यावेळेस शून्यतामध्ये सुद्धा मी होते तुझ्यासोबत, मी सतत होते आणि नेहमी तुझं प्रोटेक्ट करत होते, तुला नेहमी तुला संरक्षित करत होते. सो मा काली येथे तुम्हाला या व्हिडिओ थ्रू ॲश्युअर करत आहे की कोणी असो नसो, शून्यता जरी तुझ्या जीवनामध्ये आली तरी सतत मी तुझ्यासोबत आहे, त्यामुळे तुला कुठल्याही परिस्थितीमध्ये एकटा असल्याची फिलिंग सुद्धा येऊ द्यायची नाहीये. तर नक्कीच हे सगळे जे काही मेसेज होते ते मा कालीकडून होते. यानंतरचे मेसेजेस जे आहेत ते आपण तुमच्या अँसेस्टरकडून घेत आहोत. काही मेसेजेस आपण तुमच्या अँसेस्टर्सकडून घेत आहोत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me. My ancestors, please guide me. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Divine, please guide me. Thank you so much, spirit and my spirit guides. Okay. Okay. तर अँसेस्टरचा पहिलाच मेसेज आहे, it's a very positive sign for you, big happy changes. म्हणजे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच लवकरच खूप मोठे आणि चांगले आनंददायक बदल तुमच्या जीवनामध्ये तुमचे अँसेस्टर्स घेऊन येत आहे. सो ते दूर जरी असले तरी तुमच्यावरती त्यांचं लक्ष आहे.
Recovery, yes, recovery, big happy changes for what? कशासाठी? तर रिकव्हरी होत आहे. जे काही तुम्ही आतापर्यंत कर्म केलेले आहे, जे काही तुम्ही लोकांसाठी केलेलं आहे, दान पुण्य केलेलं आहे, समाजासाठी केलेलं आहे किंवा सतत जे तुम्ही इतरांना मदत करत असता कुठल्याही मार्गाने, तर त्या सर्वांची रिकव्हरी होत आहे. असू शकतं काहींना बरेच दिवस झाले त्यांच्या जीवनामध्ये अडचणींना ते सामोरे जात आहेत, तर त्यामध्ये रिकव्हरी येत आहे. आर्थिक बाबींमध्ये रिकव्हरी येत आहे, रिलेशनशिपमध्ये रिकव्हरी येत आहे. असू शकतं तुमच्या फॅमिलीमध्ये सध्या डिस्टर्बन्स आहे, मॅरिटल लाईफमध्ये डिस्टर्बन्स आहे किंवा लव कनेक्शनमध्ये डिस्टर्बन्स आहे. अँड इतक्या दिवस तुम्ही भरपूर काही दिलेलं आहे त्यांच्यासाठी, इफर्ट्स टाकलेले आहेत तुमच्या रिलेशनशिपमध्ये, जेवढे पुढच्या तुमच्या पार्टनरने टाकायला हवे त्यापेक्षाही कदाचित तुम्ही खूप जास्त एफर्ट्स टाकलेले आहेत. परंतु म्हणतात ना, शत्रू घरातीलच आहेत, सो तरीसुद्धा येथे तुमचे अँसेस्टर तुम्हाला या व्हिडिओ थ्रू गाईड करत आहे, ॲश्युअर करत आहेत की त्या बाबतीत सुद्धा तुमच्या जीवनामध्ये काही हॅपी चेंजेस येत आहे, बिग मोठा बदल तुमच्या जीवनामध्ये होताना घडत आहे. रिकव्हरी म्हणजे त्या ज्या गोष्टी तुम्हाला आतापर्यंत मिळालेल्या नाही आहेत त्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. Within the next few weeks, तर कधीपर्यंत ह्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येत आहेत? तर नक्कीच within the next few weeks, पुढील काही आठवड्यामध्ये ह्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडून येत आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग. तर असू शकतं काही गोष्टी मीन्स काहींच्या बाबतीमध्ये असू शकतो काही सिच्युएशन जे आहे ते खूपच जास्त ओव्हरवेल्मिंग आहे, म्हणजे ते आता त्या जीवन ह्या सध्याच्या जीवनामध्ये टॉलरेटच करू शकत नाही, इतका काही लोकांनी त्यांना त्रास दिलेला आहे, इतकं काही त्यांच्या जीवनामध्ये घडून गेलेलं आहे. लोकांची सतत सतत त्यांना समजावून सांगून सुद्धा काही लोकांच्यामध्ये फरक पडत नाही हे तुम्हाला दिसतंय. आणि तुम्ही बरेच दिवस झाले टॉर्चर सहन करत आहात, टॉक्सिक पीपल्सशी तुम्ही त्यांना डील करत आहात. सो ही जी काही सिच्युएशन आहे ती तुम्हाला ड्रेन करणारी आहे, तुम्हाला एका नेगेटिव्ह पॅटर्नमध्ये टाकणारे आहे, जे की तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह आहात, डिव्हाइनशी कनेक्टेड आहात, तुमची पॉझिटिव्ह ऊर्जा मे बी असू शकतो तुमच्या घरातील लोकांना सहन होत नाही आणि त्यामुळे ते कुठेतरी तुम्हाला तुमची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला तुमच्या चांगल्या वागण्यापासून दूर घेऊन जाऊन कुठेतरी तुम्हाला एका नेगेटिव्ह पॅटर्नमध्ये टाकून जे काही पॉझिटिव्ह कार्य तुम्ही करत आहात त्यामध्ये अडथळे निर्माण करण्याची काही लोक प्रयत्न करताना येथे दिसून येत आहे. तर डिव्हाइन तुम्हाला, तुमचे अँसेस्टर्स तुम्हाला येथे ह्या व्हिडिओ थ्रू ॲश्युअर करत आहे की आता तुम्ही पूर्णपणे तयार झालेले आहात की तुम्ही ह्या अशा लोकांना, अशा सिच्युएशनला, अशा सगळ्या जे काही नेगेटिव्हिटीला आहे तुम्ही let go करू शकता, because you are ready.
असू शकतं पूर्वी म्हणजे किंवा काही काळापूर्वी असू शकतं तुमच्यामध्ये तेवढं बळ नव्हतं, तेवढं सामर्थ्य नव्हतं की तुम्ही या सिच्युएशनमधून बाहेर पडू शकता. बट नाही, आता असं दिसून येत आहे यू आर रेडी. तुम्ही आता डिवाइनने तुम्हाला प्रिपेअर केलं आहे, तेवढं तुमच्याकडे आहे की तुम्ही अशा नेगेटिव्ह लोकांपासून दूर राहू शकता, असे नेगेटिव्ह लोकांना तुम्ही दूर करू शकता आणि तुम्हाला ते दूर करायचंच आहे. सो जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे नक्कीच त्यांच्या जीवनातून असे काही लोक आहेत जे त्यांच्या जीवनामधून निघून जाणार आहेत किंवा तुम्हीच त्यांना सोडून देणार आहात, अशी एनर्जी येथे आहे. बॉटमची एनर्जी सक्सेसची आहे. तर नक्कीच आफ्टर म्हणजे काहींच्या बाबतीमध्ये अशा जर घटना त्यांच्या जीवनामध्ये घडत असतील तर नक्कीच जेव्हा ते अशा नेगेटिव्ह लोकांना सोडून देतील, नेगेटिव्ह पीपल्सला, नेगेटिव्ह सिच्युएशन्सला, नेगेटिव्ह जागासुद्धा, काही जागा अशा आहेत ज्या नेगेटिव्ह असतात, तेथे नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव खूप जास्त असतो. तर नक्कीच येथे दिसून येत आहे आफ्टर that तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त सक्सेस येत आहे, बिग हॅपी चेंजेस तुमच्या जीवनामध्ये घडून येत आहे. तर तुम्हाला अशा सिच्युएशनला, अशा लोकांना, अशा जागेला, अशा ठिकाणाला, अशा जॉबला, अशा करिअरला, अशा रिलेशनशिपला नक्कीच let go करायचं आहे. Let's see, divine guidance घेतोय आपण तुमच्यासाठी. Divine please guide me. Okay, divine guidance तुमच्यासाठी काय आहे? करेज, धैर्य ठेवा. जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये त्या सर्वांचा हिशोब होत आहे, सो धैर्य ठेवा. जरी तुमची ऊर्जा ह्या अमावस्येच्या दरम्यान थोडीशी फ्लॅक्च्युएट झाली, मीन्स because चंद्रमा कारक आहे, काही ऊर्जा हाय लेवलवरती जाऊ शकतात, काहींची एनर्जी जी आहे खूप जास्त लो फ्रिक्वेन्सीमध्ये जाण्याची सुद्धा शक्यता आहे. तर करेज ठेवा, धैर्य ठेवा, डिवाइनशी कनेक्टेड राहा. क्लिंगिंग टू the past, भूतकाळाशी खूप जास्त अटॅच राहू नका, भूतकाळाला सोडून द्या. अंडरस्टँडिंग मीन्स तुमच्यामध्ये ते सर्व आता बदल घडून आणलेले आहेत डिवाइनने. तर तुमच्यासाठी पिंजरा जो आहे तो खुला आहे, त्याचा दरवाजा जो आहे तो खुला आहे, बाहेर तुमच्यासाठी मोकळा आकाश तुम्हाला आवाज देत आहे. तुम्हाला फक्त झेप घेण्याची गरज आहे, because आता तुमच्या पंखांमध्ये तेवढं बळ निर्माण झालेलं आहे, त्यामुळे आता तुम्ही अडकून नाही आहात. Because कार्मिक लोकांचा हिशोब डिवाइनने केलेला आहे. काहींच्या बाबतीमध्ये अजूनही त्यांना पुढे काय होईल, भविष्यात काय होईल या बाबतीमध्ये साशंकता आहे, तर नाही आहे तसं. पॉझिटिव्हिटीला सुरुवात झालेली आहे. जसं की हे फूल एखाद्या खडकामध्ये उमललेलं आहे, तसंच तुमच्या जीवनामध्ये जरी सर्व वृक्ष असेल, खडक असेल, तरी सुद्धा त्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्हिटी येताना दिसून येत आहे. अलोननेसच्या एनर्जीमध्ये आहेत काही जण किंवा जाऊ शकतात ह्या सध्याच्या सिच्युएशनमध्ये. सध्याची जी काही ब्रह्मांडीय ऊर्जा चेंज होत आहे त्यामध्ये अलोननेसच्या एनर्जीमध्ये काही जाऊ शकतात. ठीक आहे, अलोननेसमध्ये तुम्ही राहा. काहींच्या बाबतीमध्ये तुम्ही मौनी अमावस्या आहे सो मौन बाळगलं, मौनम सर्वार्थ साधनम, मौन बाळगलं तरी सुद्धा तुमच्यासाठी काही गोष्टी चांगल्या घडून येण्याचे चान्सेस आहेत. परंतु मौन बाळगून सुद्धा तुम्हाला त्या वेळेमध्ये काही साधना करण्याची गरज आहे. गौरीशंकर जपाची साधना करण्याची गरज आहे, जेणेकरून जे कोणी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहे त्यांच्या एनर्जीज ज्या आहेत त्या बॅलन्स होतील. त्याचबरोबर अँसेस्टर्सचे काही मॅसेजेस तुम्हाला मी सांगितले. अँसेस्टर्ससाठी सुद्धा काही दान करा, चॅरिटी करा, लोकांना जे गरजवंत लोक आहेत त्यांना मदत करा. काही तुमच्याच्याने जितकं शक्य होईल तितकं उद्याच्या दिवशी तुम्ही दान केलं तर त्याचं चांगलं फळ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. Because रिफनेसचं कार्ड, नाईन नंबरचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. आता ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्यांचं योग्य ते फळ तुमच्या जीवनामध्ये येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. I hope तुम्हाला ही रीडिंग रेझोनेट झाली आहे. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला WhatsApp वरती नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much, धन्यवाद.